आज पेपराला सुरुवात आहे, पण भीती आहे. अभ्यास केलेला आहे, पण कॉन्फिडन्स पण तितकाच आहे. पेपर द्यायचाच आहे, पण भीती वाटते, पहिलाच दिवस आहे म्हणून.
अभ्यास वगैरे व्यवस्थित झालेला, हां, परंतु मनात कुठंतरी भीती आहे. कुठल्या कुठल्या शाळेत आहे?
राजेंद्र माध्यमिक विद्या मंदिर गोरगावले.
गोरगावला आहे. ओके, काय नाव तुझं?
खुशी बाळू पाटील.
ठीक आहे. आलेला आहे, काय वाटतं तुला, कशी तयारी झाली आहे?
अभ्यास झाला असल्यामुळे मला काही टेन्शन वगैरे असं काही नाही आहे, पण थोडी भीती असतेच की दहावीच्या परीक्षेचा पहिला पेपर आहे, त्याच्यामुळे भीती वगैरे असतेच, त्यामुळे काही टेन्शन घेण्यासारखं असतं थोडंफार.
हां, अभ्यास झालेला आहे,
हो, अभ्यास झालेला असतो, त्याच्यामुळे काही टेन्शन वगैरे थोडंफार तरी असतंच ना, पण नवीन पेपर आहे, पहिला पेपर आहे, पहिल्यांदा देतोय आपण परीक्षा, त्यामुळे.
परंतु मनात कुठंतरी धास्ती आहे.
हो, जास्ती असते.
धास्ती आहे. काय नाव बाळा तुझं?
माझं नाव समर्थ परमेश्वर पाटील.
कुठल्या शाळेत आहे?
याच शाळेत आहे तो, पंकज शाळेत, पंकज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात.
पंकज, ओके, ठीक आहे, ठीक आहे.